गोपीचंद पडळकर. मित्रांनो, गोपीचंद पडळकर हे कायमच ह्या ना त्या कारणावरून चर्चेत असतात. म्हणजेच मित्रांनो, कधी पवारावरील टीका असो किंवा जयंत पाटील यांच्यावरील टीका, त्यामुळे ते कायमच चर्चेत असतात. पण मित्रांनो, यावेळी जरा विषय वेगळा आहे. कारण मित्रांनो, जत तालुक्यामध्ये 2-4 दिवसाच्या अगोदर एक प्रकरण घडलं आहे आणि ते प्रकरण म्हणजे मित्रांनो, काही दिवसापूर्वी जत पंचायत समितीमध्ये कार्यरत असणाऱ्या कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांचा मृतदेह कृष्णा नदीमध्ये आढळून आला आहे. पण मित्रांनो, याच्यानंतर अवधूत वडार यांच्या घरच्यांचं म्हणणं असं आहे की हे जे अवधूत वडार यांचं प्रकरण आहे ते आत्महत्या नसून घातपात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि मित्रांनो, हे जे प्रकरण आहे ते गोपीचंद पडळकर आणि त्यांच्या PAने घडवून आणलं असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, पडळकर यांच्या विरोधात जत तालुक्यातील माजी आमदार आणि तमानगोंडा रवी पाटील असो किंवा अन्य काही मंडळींनी त्यांच्या विरोधात म्हणजेच मित्रांनो गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात आणि PA यांच्या विरोधात, गोपीचंद पडळकर यांच्या PAच्या विरोधात तीव्र आंदोलन करणार असल्याचं त्यांनी सांगितलं आहे आणि थेट पडळकर यांच्यावर खुनाचे आणि घातपात घडवून आणल्याचे आरोप केले आहेत. पण मित्रांनो, यात नेमकं तथ्य काय आहे ते आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोतच. पण मित्रांनो, या विरोधात पडळकर यांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी आणि जतमधील काही लोकांनी मिळून हे जे पडळकर यांच्यावर आरोप होत आहेत ते बिनबुडाचे आरोप आहेत असं म्हणत हे जे प्रकरण आहे म्हणजेच मित्रांनो अवधूत वडार यांचे प्रकरण आहे ते विनाकारण गोपीचंद पडळकर यांच्यावर एक कट रचला गेल्याचं बोलत आहे. आणि मित्रांनो, या विरोधातच मित्रांनो काल जतमध्ये तीव्र निषेध व्यक्त केला आणि त्यामध्ये बोलताना पडळकर यांनी एक असं वक्तव्य केलं आहे की त्यामुळे परत एकदा ते चर्चेत आले आहेत. पण मित्रांनो, ते वक्तव्य नेमकं काय आहे आणि मित्रांनो अवधूत वडार यांनी आत्महत्या केली आहे का, का त्यांनी खरंच कोणी आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आहे का, म्हणजेच मित्रांनो गोपीचंद पडळकर यांनी खरंच त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आहे का, ते आज आपण सविस्तर असं बघूया. नेमकं मित्रांनो प्रकरण काय आहे ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं जाणून घेऊया. तर मित्रांनो, गेल्या 2-4 दिवसाच्या अगोदर अवधूत वडार हे अचानक रात्री गायब झाले. म्हणजेच मित्रांनो अवधूत वडार हे घरी जाण्यासाठी जतमधून निघाले आणि त्यांनी पुढे जाऊन काय केलं हेच समजत नाही. म्हणजेच मित्रांनो अवधूत वडार यांच्याबरोबर नेमकं काय झालं आहे ते कोणालाच ठाऊक नाही. आणि मित्रांनो अवधूत वडार हे ज्या रात्री गायब झाले, पण मित्रांनो काही काळाने म्हणजेच मित्रांनो अवधूत वडार पोलीस प्रशासनाला कृष्णा नदीमध्ये त्यांचं प्रेत सापडलं आणि त्यानंतर पोलिसांनी पोलीस प्रशासनाने पोस्टमार्टम करून त्यांनी ते प्रेत अवधूत वडार यांच्या कुटुंबियांना घेऊन जाण्यास परवानगी दिली. पण मित्रांनो काही काळाने म्हणजेच मित्रांनो पोस्टमार्टमच्या काही काळाने अवधूत वडार यांच्या घरच्यांनी अशी मागणी केली की अवधूत वडार यांना काही लोकांनी म्हणजेच मित्रांनो गोपीचंद पडळकर यांच्या PAने आणि बनाळी जिल्हा परिषद गटाच्या सदस्यांनी त्यांना आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं असल्याचं त्यांनी पत्रकारांना सांगितलं. पण मित्रांनो त्याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे, खरंच गोपीचंद पडळकर यांच्या PAने आणि मित्रांनो बनाळी जिल्हा परिषद गटाच्या सदस्यांनी खरंच त्या अवधूत वडारला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केलं आहे का, कारण मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्यावर विनाकारण आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांची बदनामी करण्यासाठी त्यांनी आरोप केले आहे का, ते आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर असं बघूया. तर मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांनी काल एक मोर्चा काढला. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांच्यावरील जे आरोप होत आहेत त्याच्या विरोधात जाहीर निषेध करत एक मोर्चा काढला आणि त्यामध्ये पडळकर हे असं बोलत होते की जिथे अवधूत वडार यांचे पोस्टमार्टम केल्यानंतर त्यांच्या कुटुंबियांनी अवधूत वडार यांची बॉडी घेण्यास नकार दिला, त्यावेळेस त्यांना कोणीतरी ईश्वरपूरमधून कॉल करून त्यांना असं सांगितलं की तुम्ही गोपीचंद पडळकर यांचं नाव घ्या आणि अवधूत वडार यांची बॉडी घेण्यास नकार द्या, असं त्यांनी ईश्वरपूरमधून कॉलवर सांगण्यात आलं, असं ते गोपीचंद पडळकर हे म्हणत होते. पण मित्रांनो, त्याच्यानंतर असं पण म्हणत होते की जयंत पाटील यांनी जाणून बुजून मला टार्गेट केलं आहे आणि मित्रांनो, जयंत पाटील या अवधूत वडार यांच्या प्रकरणामध्ये सुद्धा ते राजकारण करत आहेत. पण मित्रांनो, यामध्ये मला जराही राजकारण करायचं नाही. खरंच जे आरोपी असतील, म्हणजेच मित्रांनो, त्यांच्या कुटुंबियांनी जसं सांगितलं आहे, आत्महत्या करण्याच्या अगोदर 8 दिवस अगोदर त्यांना मारहाण झाली आणि मित्रांनो, ती मारहाण ही गोपीचंद पडळकर यांच्या ऑफिसमध्ये झाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. पण मित्रांनो, ही जर मारहाण माझ्या ऑफिसमध्ये झाली आहे का याची सुद्धा चौकशी करणं गरजेचं आहे. आणि मित्रांनो, खरंच यामध्ये जर काही तथ्य आढळल्यास माझ्यावर सुद्धा पोलीस प्रशासनाने गुन्हा दाखल करावा. पण मित्रांनो, अवधूत वडार यांच्या प्रकरणामध्ये माझा क्वचितही संबंध नाही. म्हणजेच मित्रांनो, ही जी अवधूत वडार यांची आत्महत्या केली आहे त्याच्यावर सुद्धा जयंत पाटील यांनी आमच्या तालुक्यातीलच, म्हणजेच मित्रांनो, जत तालुक्यातील काही माजी आमदार आणि काही आमच्याच तालुक्यातील राज्यकर्ते हे अवधूत वडार यांच्या प्रकरणावर राजकारण करत आहेत. पण मित्रांनो, त्यांना मी सोडणार नाही. काय खरं आहे आणि यामध्ये नेमकं काय सत्य आहे मी हे समोर आणणार आहे. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर त्यांनी जयंत पाटलावर एकदम खालच्या पातळीवर टीका केली आहे. म्हणजेच मित्रांनो, गोपीचंद पडळकर बोलताना असं म्हणाले की जयंत पाटील हे राजाराम बापू पाटील यांची खरंच अवलाद आहे की नाही याच्यावर सुद्धा मला शंका आहे, असं गोपीचंद पडळकर यांनी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. आणि मित्रांनो, त्याच्यानंतर ते बोलत असताना असं सुद्धा म्हणाले की हे जे प्रकरण आहे ते सर्व प्रकरण राजाराम बापूच्या पोरानं म्हणजेच मित्रांनो, जयंत पाटलानं घडवून आणलं असल्याचं सुद्धा गोपीचंद पडळकर यांनी निषेध मोर्चामध्ये बोलत असताना ते म्हणाले. पण मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर हे यामध्ये म्हणजेच मित्रांनो, हे जे प्रकरण आहे, अवधूत वडार यांचं जे प्रकरण आहे, यामध्ये गोपीचंद पडळकर यांचा खरंच सहभाग नसेल का? आणि मित्रांनो, गोपीचंद पडळकर यांना अडकवण्यासाठी हे जयंत पाटील यांनी कट रचला असेल का, हे तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, गोपीचंद पडळकर यांनी आत्ताच केलेल्या टीकेला गोपीचंद पडळकर यांना याचा काही त्रास होईल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच गोपीचंद पडळकर या प्रकरणामध्ये नसतील का? आणि मित्रांनो, हे जे प्रकरण आहे अवधूत वडार यांचं प्रकरण, यामध्ये खरंच गोपीचंद पडळकर यांना टार्गेट करून त्यांची बदनामी करण्याचा जयंत पाटील यांनी तालुक्यातील काही आजी माजी आमदार आणि नेते मंडळींचा कट असेल का, हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. आणि मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवर येत असतात. त्यामुळे मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.